मोरया मोरया. मग इथे बसण्याचं कारण म्हणजे नाही तर शांत वाटतं, शांत बसून मी एक व्हिडिओ बनवतोय. बघा या साईडला रस्ता आहे, या साईडला रस्ता आहे आणि इथे पाठीमागे आमच्या घर जाण्याचं हे वडाचं झाड आहे. नमस्कार मंडळी, तर संकष्टी चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पण तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज एका आमच्या घराच्या खाली जसं बसलो रस्त्याच्या इथे, सुंदर छान वाटतं असं बसायला, एकदम हिरवं हिरवं रान आहे, तिकडे पाण्याचे हे आहे, तुम्हाला दाखवतो मी थोडं. सुरुवातीला बघितलं असेल बघा तुम्ही. तर आजची व्हिडिओ या नवसाचा गणपती म्हणजे आमच्या गावचे मेस्त्री म्हणून आहेत, त्यांच्याकडे गेली तीन वर्ष कंटिन्युअसली तो एकवीस दिवस गणपती बसतो त्यांच्या घरी. तर आज त्यांच्या घरी एकवीस दिवसाच्या गणपतीचं संकष्टी चतुर्थीनिमित्त आज भजन आहे, आमच्या गावातच आहे. तर आज आम्ही ते हे करणार आहे. तर त्यांची फॅमिली खूप मोठी आहे, त्यांच्याबद्दल काय सांगायचं झालं तर, कारण का त्यांच्या घरामध्ये नाही म्हटलं तरी वीस ते पंचवीस आहेत माणसं आहेत, अशी मोठी ती फॅमिली आहे. आणि ते सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हिंद मंडप डेकोरेटर्स म्हणून त्यांचं ती फॅमिली हे जातं, त्यांचा बिझनेस आहे हिंद मंडपचा. ते सिंधुदुर्ग पट्ट्यातील असतील आणि जे जे माझे व्हिडिओ बघत असतील त्यांना माहिती असेल हिंद मंडप पडलं की दीनानाथ मेस्त्री आणि अभिमन्यू मेस्त्री यांचं नाव घेतलं जातं साऊंड सिस्टमच्या बाबतीत वगैरे. आणि लालबागला पण त्यांचा मोठा बिझनेस आहे, मंडपचाच आहे. तुम्ही आग्नेवाडीला पाहिलं असाल, आग्नेवाडीमध्ये जी रोषणाई होते म्हणजे पूर्ण जो मंडपचा जे हे होतं तो यांचाच होतो. त्यांच्या घरी आज आम्ही जाणार आहोत गणपतीला. अकरा दिवसाचं पण झालं, पण आज संकष्टी असल्यामुळे आज त्यांच्या घरी एक वेगळं आहे, कारण का मोठी फॅमिली आहे ती आणि त्यांच्याकडे काहीतरी वेगळं असतं. आणि मी प त्याच्या आधीमध्ये एक व्हिडिओ बनवली होती की शाळा अशीच काहीतरी व्हिडिओ बनवले, तुम्ही नाही बघितलं असेल तर बघा. तर त्यांचे जे मूर्तिकार आहेत ते तुकाराम मेस्त्री आहेत, ते त्यांचे भाऊ म्हणजे ते फॅमिली आहे मोठी, त्यांच्यातलेच आहेत. आणि त्यांचे म्हणजे आमच्या घरी पण जे तुम्ही जेवढे आता माझ्या गणप व्हिडिओमध्ये जेवढे तुम्ही मूर्त्या बघितल्या असाल ते सगळ्या त्यांच्या शाळेमध्ये बनतात मेस्त्रींच्या. <clears throat> मला असं स्पष्ट बोलता येत नाही आहे, म्हणजे सवय नाही आहे मला एवढं शुद्ध बोलायची. आणि आवाज जर माझा क्लिअर येत असेल तर, कारण का अकरा दिवसाची गणपतीची भजनं बोलून आणि जागरण वगैरे करून माझा आवाज थोडा बसलेला आहे. तर त्या फॅमिलीबद्दल म्हणजे आमची कामाची सुरुवात त्यांच्या इथे झाली आहे, कारण का ती आज एवढी मोठी फॅमिली आहे की त्यांच्या त्या मंडपमुळे आज आमच्या गावातील बऱ्याचशा लोकांची बोलतात ना एक रोजगार मिळतो तिथल्या आपल्या वाडीतल्या लोकांना. तर ते अशा कुटुंबाशी आज आम्ही तुम्हाला भेट घालून म्हणजे तिथे भजन आहे, मी जाणार आहे तिथे स्पेसिफिक असं कधी हे करता येत नाही, मला एक्सप्लोअर करता येत नाही, पण आज प्रयत्न करणार आहे मी. ते जर तुकाराम दादा ज्यांनी मूर्ती बनवली आहे त्यांना जर भे ते भेटले तर मी तुम्हाला त्यांना भेटवून तुम्हाला सांगतो. त्यांच्या घरी ना म्हणजे त्या मूर्तीशाळेमध्ये, मिस्त्रींच्या मूर्तीशाळेमध्ये एकशे वीस ते एकशे पंचवीस गणपती असतात. आणि त्यांचं काम, त्यांची जे नेत्रकामाचे जे त्यांचं का हे आहे सांभाळते ती त्यांची तुकाराम दादांची छोटी मुलगी सुप्रिया मेस्त्री. ती मी ज्यावेळी ती शा त्यांच्या गणपतीचे हे बनवत होतो ना व्हिडिओ, ती त्या तिने सांगितलं होतं की मला एक्सप्लोअर नको करू. तर ती ती त्या पूर्ण एकशे पंचवीस गणपतींचे नेत्रकामचं काम करते. आणि बाकीचे व्हिडिओ आम्ही तिथे जाऊन शूट करूया, कारण खूप मोठी फॅमिली आहे ते. मी तुम्हाला दाखवेन, पूर्ण बघा व्हिडिओ तुम्ही. आणि माझे अकरा दिवसाचे जे ब्लॉग मी पोस्ट केले ते तुम्हाला आवडले असतील ते तुम्ही लाईक शेअर कमेंट करा. थोडं इकडे तिकडे झालं असेल, मला प्रॉपर एक्सप्लोअर करता आलं नाही, कारण भजनं असल्यामुळे भजनात बसून शूट करणं, पुन्हा ते पाऊस पडत होता आहे, ते शक्य होत नव्हतं तेवढा. तरी पण मी जेवढं मी नवीन एक यूट्यूबर आहे तेवढं ज्याला शक्य होत होतं तेवढं तेवढं मी हे करण्याचा प्रयत्न केला आहे. तर एक छोटा यूट्यूबर म्हणून तुम्ही मला एक सांभाळून घ्या आणि जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक शेअर कमेंट नक्की करा. मग इथे बसण्याचं कारण म्हणजे नाही तर शांत वाटतं, शांत बसून मी एक व्हिडिओ बनवतो आहे. बघा या साईडला रस्ता आहे, या साईडला रस्ता आहे आणि इथे पाठीमागे आमच्या घर जाण्याचं हे वडाचं झाड आहे. तर याच्या आधी मी जे व्हिडिओ शूट केले आहे त्यामध्ये माझा आवाज प्रॉपर येत नाही आणि पुन्हा मला ते शूट करता नाही येणार, कारण काय मला बोलायची एवढी सवय नाही आहे शुद्ध मराठी. तर मी प्रयत्न केला आहे, तर आवाज थोडा मी सांभाळून घ्या, हेडफोन लावा. त्या फॅमिलीबद्दल मी आज तिकडे जाणार आहोत गणपती बघायला. त्यांचा खूप मोठा गणपती आहे, जवळजवळ मी जेव्हा उभा होतो तो माझ्यापेक्षा उंच गणपती होता. आणि तिथे आज भजन आहे, तर मी पूर्ण भजनाचे तर शूट नाही टाकू शकत, पण मी प्रयत्न करेन, कारण की आमचे गणेश पोळ डबल बारचे बुवा आहेत ते आणि बबन मेस्त्री आणि आमचं छोटंसं ब्राह्मणदेव सामाजिक ब्राह्मणदेव प्रासादिक भजन मंडळ आमच्या भजन मंडळाचे नाव आहे. तर आम्ही आज भजन सादर करणार आहोत आणि मी तुम्हाला प्रयत्न करतो जेवढं होईल तेवढं दाखवण्याचं आज. आणि तिथे बघूया आपण पुढच्या वेळी पुढे काय करते. तर आता घरी जातो, झोपतो, संध्याकाळी भजन आहे, तर कारण का संध्याकाळी शूट करायला तेवढी लाईट्स वगैरे नसणार, म्हणून मी आता थोडं शूट करून घेतो आहे आणि मग बाकीचं संध्याकाळी मी जेव्हा जाईन घरी तेव्हा मी तुम्हाला पूर्ण शूट करून दाखवतो. Ganpati Bappa मोरया. तर आम्ही भजनासाठी आलेलो आहोत आणि आमचे बुवा पण आलेले आहेत, त्यांची उद्या डबल बारी असा आग्नेवाडीक गणेश दादा पोळ आणि आणि कोणासोबत आपल्या संदेश मिस्त्री जीववाडा आचरा. मी या कुत्र्याची घाला होतोय, दोन मिनिटात याची एंट्री झाली.
ए पण कुत्र्याक शिटी आला तू कसं खायला? अरे ह्याच्यात दिसणार नाही, तू दिसता तुका.
त्याच्यात वंशावळीतलो असत तो.
घराकडे येलो आम्ही मिस्त्रींच्या. ही त्यांची ना गणपतीची शाळा. इकडे सगळे गणपती वगैरे बनवतात. ते प्रभावी ठेवलेलेच आहे. आता सगळं साऊंड सिस्टीमचं सामान ठेवलेलं. हिंद मंडप डेकोरेटर्स. सगळी मंडळी इलेली आहे भजनाची. स्वामींची हे आहे इकडे. हे मूर्तिकार आहेत.
हे गोटला माणूस फोटो काढा माझ्या याच्यावर.
होय होय काढूया.
गणपती पाया.
आहे नवसाचा गणपती एकवीस दिवस. हे मूर्तिकार तुकाराम दादा मेस्त्री.
अरे वा, हे माझं काढून टाकलं.
होय होय.
अरे वा, हे माझं काढ फोटो याच्यावर. हे माझं याच्यावर.
मोरया मोरया.
हे एवढं काय आणता तो बाद माणूस मामा.
होया.
श्री गणेशाच्या भजनासी आलो, श्री गणेशाच्या भजनासी आलो, गणरायाच्या भजनी गणरायाच्या भजनी.
एक मिनिट.
गोट्याकडे पाणी एका कोण.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा.
वेशू नको गुणवंता अनंता, रघुनायका महागणेश. जय जय रघुवीर समर्थ. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निज रूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तिथे तिथे सद्गुरु पाय दोन्ही.
Ganpati Bappa मंगल मूर्ती.
जान गेली गेली. ए वदनी कवा घेता पण वदनी कवा घेता जान गेली गेली म्हणजे जोरात.